नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. Proprietor Jaisingh Apparao Sardar. Mobile number अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
ऑल इंडिया पॅंथर दीपक भाऊ केदार खपून घेणार नाही. जिथं दिसला रथ उतरून येईल. देशाचे पंतप्रधान.
हा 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 विचार, तू काय विचार तुला विचार.
रथ कोणाचा आहे?
भारत सरकारचाच रथ आहे.
मग यावर काय लिहिलेलं आहे?
हो, मोदी सरकारची हमी ते लिहिलेलं आहे, मान्य आहे.
हा,
पण हा एक कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्या कॉन्ट्रॅक्टनुसार त्याचा तो रथ प्रत्येक गावात हाच रथ फिरतोय ना.
भारत प्रचाराकरता फिरतोय का भारत सरकारच्या?
हा हा योज हा गव्हर्नमेंटने ज्या योजना काढलेल्या आहेत की नाही, त्या योजनांची माहिती देण्यासाठी रथ फिरतोय, बस थोडक्यात.
हा, गव्हर्नमेंट कोणतं कोणाचं आहे? भारत सरकारचं आहे ना?
हो,
मग यावर काय नाव लिहिलंय?
त्याच्यावर मोदी मोदी सरकारची हमी.
मग हा प्रचार आहे दादा तुमचा. हा पक्षाचा प्रचार करताय तुम्ही, मोदीचा प्रचार करताय.
जसे वरून आदेश मिळालेले तसं तर आम्हाला करावंच लागेल की नाही?
तुम्हाला करावं लागेल, पण हे मोदी गलत आहे भाऊ.
बरोबर आहे. जे काय असेल, पण कसं असते की आम्हाला जसे वरून आदेश भेटलेले आहेत त्या हिशोबाने आम्हाला करावं लागेल.
मग हे भारत नाही का? हे मोदीचं राज्य आहे का?
भारत सरकारचाच आहे,
इथं हुकुमशाही आहे का? लोकतंत्र नाही का? बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान खोटं आहे का? तर संविधानात लिहिलेलं एक भारत देश आहे हा. इथं कोणी एकाचं राज्य नाहीये. एकाचं राज्य आलं म्हणजे हुकुमशाही आहे.
भारत सरकारचाच राज्य आहे बाबा, तसा काही विषय नाही आहे ना.
तर मग हे भारत सरकार लिहायला लाज वाटते का? भारत सरकार लिहायला मोदीला का घरून पैसा देतोय तो हे करायला, हे तितंबा करायला? हा आमचा पैसा आहे. मोदी देशाचे पंतप्रधान आहे, त्याचा आदर आमच्या हृदयात आहे. मग तुम्ही भारत सरकार लिहा ना, का लाज वाटते भारतात राहायची? का भारत लिहायची लाज वाटवायची तुम्हाला? कुठलं शासन आहे असं? किती स्वतःचा प्रचार करताय म्हणून? इथं गजानन मिटकर सरपंच आहे, त्यांनी होती का इथं गजानन मिटकरचं ऑफिस कार्यालय? मग तुम्ही कसं काय फिरतोय गावगावात? तुम्ही भारताचे नागरिक आहे ना, मग तुम्हाला वाटायला पाहिजे की साहेब हे मोदी नाव गलत आहे, हा प्रचार मोदीचा आहे, भारत सरकारचा नाहीये.
आहे ना.
ज्या काही योजना आहे त्या भारत सरकारच्या आहे, मोदीच्या घरच्या नाहीये. हे गलत करताय तुम्ही. गावगावला रथ करून तुम्ही प्रचार करू राहिले, तुमचा भाजपचा प्रचार आहे बिंदास, आणि भोळ्या भाळ्या जनतेची खेळ करताय तुम्ही हा हा प्रचार करून. आता हे भारत सरकार जर इथं असतं, तिथल्या जनतेला वाटलं असतं की भारत सरकारने काहीतरी केलेलं आहे, पण हे मोदीचं नाव असल्यामुळे लोकांना वाटतं की मोदीच आहे. हा बिंदास मोदीचा प्रचार आहे साहेब.
बरं, भारत सरकार भारत सरकार सारखं काही तिरंगा झेंडा बी नाही तुमच्या गाडीवर.
कुठे ती भाजपची झेंडे, कुठे भारत सरकार कुठे लिहिलंय दाखवा, कुठे लिहिलंय भारत सरकार? त्या कोपऱ्यात भारत सरकार लिहिलंय. ही तुझा भारत आहे का आपला? मोठा भारत आहे.
हे हे- हे गाडी गिडी सजवली, हे मोदीच्या घरून सजवली आहे. ह्या आमच्या पैशातून आहे हे गाडी, आमच्या जनतेचा पैसा आहे हा. तुम्ही गावगाव जाऊन हा प्रचार करणं बंद करा.
बरं, तुम्हाला वरतून कोणी पाठवले असेल ते अधिकारी बोलवा इथं. ज्यांनी तुम्हाला पाठविलं ते अधिकारी बोलवा तुम्ही. आम्ही त्याला प्रश्न करणार आहे, ते आम्हाला उत्तर देतील.
द्या न तसं तुम्ही पंचायत समितीला हे देऊन द्या एक पत्र वाटलं.
आम्ही कशाला द्या ते तुम्ही बोला, ते पंचायत समिती इथं बोलवा. आम्ही कशाला जात इथं? आम्ही नाही जाणार.
कोणत्या आरोग्याची विमे दिली तुम्ही? माझी बहीण मरली ऍक्सिडेंट होऊन, कुठला आहे आरोग्य विमा मिळाला ते पंतप्रधान योजनेचा? एक रुपया मिळालेला नाही. घरून पैसे तीन लाख रुपये लावले आम्ही. कोणते रस्ते केले तुम्ही? हे अर्ध्या अर्धे रस्ते सोडून दिले. तर त्यापेक्षा ग्रामपंचायत चांगली आमची. हा प्रचार करता साहेब, तो जरांगे पाटील मरून राहिला तरी गावगावले फिरून मराठ्यासाठी, ते या रेसिपी देऊ शकत. फक्त हा प्रचार करायला तुमच्याकडे पैसा भरपूर. शेतकरी आत्महत्या करताय, त्याचं काही घेणं नाही. त्याच्या कांद्याला भाव नाही, वांग्याला भाव नाही, रस्त्याला भाव नाही. हे शेतकऱ्याचा पैसा आहे. चोवीस तास लागतो तो मरमर मरतो ना शेतात. भारत सरकार लिहा तरी म्हणजे काही दिवसांनी मोदीचा देश, मोदी देश काय सांगा तुम्ही? गाडी वापस करा.
ते हे कुठे त्यांना बोलवा.
ऑल इंडिया पॅन्थर दीपक भाऊ केदार खपून घेणार नाही. जिथं दिसला रथ उतरून येईल. तर भारताचं चिन्ह नाही, भारताचं काहीच नाही, राष्ट्रध्वज नाही. मोदी सरकार, मोदी सरकार. आणि आपण घेणारे बी, आपण आला मोदी सरकार घेऊन राहिलो आपण बी. अरे आपलं सरकार भारताचं सरकार आहे. ज्याच्या प्रश्न ते सोडताना हे दाखवताय तुम्ही. ज्याच्या अंड्या वाढवल्या, हे बॅनर बाजी, हे हे आमच्या पैशातून आहे सगळं. हे जी घ्या फोटो, हे बीएलएन सोबत तुम्ही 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 आले जाता सोबत.
मराठी नहीं समझता मेरे को. हिंदी बोल. मैं आंध्रा से आया, मैं आंध्रा से आया.
अरे तुला मराठी येत नाही? ये रथ के साथ में आया तू?
वो ड्रोन के ड्रोन मेरा है. ड्रोन
तो इसका तेरे को भारत सरकार पैसा दे रहा है कि मोदी पैसा दे रहा है?
हमारा कंपनी दे रहा है मेरे को.
तो तेरे कंपनी को पैसा कौन दे रहा है?
मेरे को कैसे मालूम? मेरा कंपनी मेरे को सैलरी देता है.
तो कंपनी ने मोदी देतो का पैसा?
ऐसा नहीं, वो हम ड्रोन का बेचने के आया, उसे डेमो के लिए एडवर्टाइजमेंट है वो.
ग्रामसेवक कुठे? ते बी काही प्रश्न करतील नाही की भारत सरकार आहे का मोदी सरकार आहे. उचला मध्ये. हे हे पाय, हे काय लिहिलं आहे? दहा कोटीपेक्षा जास्त भगिनींना स्वच्छ इंधन काय देताय तुम्ही?